किती दिवस झाले तुम्ही ही बॉटल पिताय अमृत ज्यूसची?
एक बाटली झाली पार.
एक बाटली संपली?
हा.
दुसरी फोडली का आता?
हा.
बर बर बर. आणि ती एक बॉटलमध्ये तुम्हाला काय काय रिझल्ट आला, म्हणजे काय काय बरं वाटलं तुम्हाला त्याच्यामध्ये?
त्याच्यात काय बरं, भूक नव्हती लागत नाही, ती भूक उच लागती.
बर बर. भूक कमी लागत होती, उशी भूक वाढली. म्हणजे पहिले समजा किती भाकर खात होते?
पहिले अर्धीच खायची.
हा.
आता तो खांड वर खाते.
बर, आता चोखांड वर खाते, बरोबर आहे. आणि अजून दुसरा कशाला फरक पडला?
आणि पायाची आग होत होती.
पायाची आग होत होती.
लई आग होती.
जास्त आग होत होती, आता कमी झाली का?
लई आग, असं वाटतं पाण्यात पाय घालू का काय.
बर बर बर. आता?
आता ती आग कमी पडली.
आग कमी पडली. बर बर. अजून कशा कशाला फरक पडला?
आणि खवाटा तांब्या नव्हता उचलत, काय नव्हता ते आता तांब्या उचलतोय, असा असा होतोय, असा होतोय.
बर, पहिला होत नव्हता ना? आणि तांब्या नव्हता उचलत?
नव्हता.
बर बर. आणि त्या बोटाचं?
हे बोट वाकडच राहायचं, वाकडच. अशी करायची तरी खटकन वाजायची.
वाजायचं.
आणि आता काय नाही, आता सपाट.
आता सपाट, आता सरळ झालं, बरोबर? आता सरळ झालं, बरोबर ना?
हा, सरळ झाले होतंय वाकडं एवढं, पण आता लई नाही असं.
बर, बर. बर, बर.
असं काही करता नव्हतं.
आणि चालायला फरक पहिला आणि आताच्या फरक झाला चालायला काही?
हा, चालायला होता. नाही तर मला उठवतोय नव्हतं.
हा.
कुठ्याला असं वाटायचं काही करू नाही, काही नाही, असंच पडावं.
बर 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 बर.
एवढा फरक.
बर. आणि दिसायला बिसायला काही थोडासा ना?
हा, दिसायला फरक झाला. साऱ्या डोंगराने काट्या कुट्या लांब लांब डोंगराने दिसायच्या आता.
आता जर काट्या कुट्या डोंगराच्या दिसायला लागल्या.
अंधार येत होता.
अंधार येत होत्या.
हा.
बर बर
आणि आता ना उथं नितळले.
बर बर. पण आजी, तुम्हाला या सहा बॉटल पूर्ण करायच्यात?
हा, सहा बाटल्या माझ्या पूर्ण करा.
हा.
हा.
या सहाच्या सहा पूर्ण प्यायच्या.
हा.
चालेल.
हा.
धन्यवाद.
आता.